गेल्या एक महिन्यापासून ई पॉस मशीन ही वारंवार बंद पडत आहे. त्याच्यामुळं दुकानदार आणि ग्राहक या लोकांचे भांडण सुरू आहे, झगडे सुरू होतात की कारण दिवसेंदिवस दिवस रात्र आमच्या दुकानदारांना मशीनवर बसावं लागते, परंतु मशीनचे डाटा येत नाही आणि वरचे रेंज आहे ते रेंज नाही आल्यामुळं ग्राहक आणि दुकानदाराचे नवीन जे आणि ही मशीन 4G आहे, काय 2G ज्यावेळेस होती त्यावेळेस चांगली रेंज होती, परंतु 4G असूनसुद्धा आज रोजी रेंज नाही.
नवीन मशीन दिल्यापासून
त्याच्यामुळं ग्राहक आणि दुकानदार यांचे झगडे होत आहे आणि साहजिकच आहे, ग्राहकांना दिवस दिवस ताटकळत बसावं लागते, त्यामुळे ग्राहक चिडतात आणि त्याचा परिणाम आज आमच्या दुकानावर येत आहे. एक तर डाटा पूर्ण होत नाही, त्याच्यामुळं आमचे कमिशन मिळत नाही
सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, लोक तक्रारी करत आहेत
राशन दुकानदाराचे कमिशन बी मिळत नाही.
त्याकरता आणि राशन दुकानाला तुटकं काहीतरी तुटपुंजी कमिशन मिळत आहे. या बाबतीमध्ये आणि मशीनच्या बाबतीमध्ये आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन मोर्चा करण्यात आला आहे. या बाबतीमध्ये शासनाने वरिष्ठ पातळीवर गंभीरपणे दखल घेण्यात यावी अशी आमच्या दुकानदार संघटनेमार्फत मी निवेदन देतो आणि विनंती करतो.
गंभीरपणे.
राहील मग. मग त्यामुळे ह्या शास्त्रीवरूनच सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे. ते सॉल्व्ह झाला की लगेच मग मशीन आहे नवीन, धान्याचं वाटप होईल नंतर, बरोबर.
पुन्हा अपडेट बी नाही काही घ्यायचं, बोट काही बोट येत नाहीत ना,
टाय टाय याला दुकानदाराचा
हा, मोबाईल येत नाही म्हातारे माणसं.
मशीनला बोट येत नाहीत ना, पुन्हा अपडेट नाही मशीनला.
ग्राहक, दुकानदाराचा आणि ग्राहकाला टाय येऊन राहिली नाही, दिवस दिवस बसावं लागतं.
गावात लोक भांडणं करू राहिले दुकानात
त्यांना वाटतं काय काय काही जे असमजदार ग्राहक आहे त्यांना वाटतं की हे जाणून बुजूनच बेजार करून राहिले का देत नाही.
नाही नाही नाही, बाहेर तुम्ही पहिले लावून द्या की मशीन मध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे वाटप बंद होते, लावून देऊ.
नोटीस बोर्ड.
मशीनचा तर आता आपला इथला प्रॉब्लेम थोडी येतो, हा, आपला सर्व सॉल्व्ह शकतो असा प्रॉब्लेम नाही येतो,
नाही, आपला प्रॉब्लेम नाही, सर्व्हर प्रॉब्लेम आहे.
आणि महाराष्ट्र लेवलला थोडंसं आमचं बी महाराष्ट्र लेवल धरणे आंदोलन चालू आहे.
महाराष्ट्र लेवल प्रॉब्लेम शकतो. आणि खूप मोठे मोठे शहर जाम झाले त्याच्यामध्ये, पुणे मुंबई सारखे शहर असं आहे, बरोबर.
हो, झाले ना.
तोपर्यंत करा सगळ्यांना तेवढं
ठीक आहे, जमा करून घ्या, जमा.
जमा करायचं.
त्यासाठी आलं नाही.
चला मशीन जमा करून सगळे चला. थोडं थोडं बस.
जमा.
माहिती.